तू मारले ना टप्प्या तिला, आता ती ऐकत नाही तुला. तीन दिवस झाले तिला सतवते. हां, कोण आहे रे टप्प्या? कोण आहे? कोण आले सुभा? कोण आहे ग? हां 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 मैत्रीण आली त्याची घुंगरूबाई. काय झटपट आहे त्याची, बघितलं का इकडं तिकडं. <laughs> सुबड्या,
त्याला.
हे सुबडं, बघा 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 कसं बघलाले.
पडशील काय?
वरी चढ तिनं खाली आहे, शिडीवर आहे टप्प्या तिनं. अरे येड्या, शिडीवर आहे तिनं. बघ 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 काय येडं झाले तिच्या नादात. पडते खाली, तिच्या सुबीच्या अंगावर पडते आता. अरे पडशील ना तिच्या अंगावर. हां काय
तो आता कुठं मुतायले.
ना काय झालं? ते तुला थोडी भेटणार आहे. कसं बघलं बघितलं का? घाबरते बी तिला, ते ह्याला गुळसूनच काढील. आहे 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 आहे.
पडतं आता हे.
आता काय खरं, पडलं पडलं पडलं. ऐ सुभा, तुला दिसली का ग तिनं? घुंगरूबाई दिसली का तुला?
त्याचं पण अंग खाजवायला.
हं. ऐ काय हां दिसली का ती सुभा? ए सुबड्या, ए शेठ, तुम्हाला दिसली का? दिसली घुंगरूबाई? हां, गेलाय पळपळ तिथं, वाकडं तिकडं अंग करून खिडकीतनं बघलाले. शिडीवर आहे तिनं, तिथं आवाज येते घुंगराचा. कसं ऐकते बघितलं का? हां.
बसा. हां, निवांत बसला आता. बसली इथं सुबू? हे सुबड्या, ते बघ तिथे बसले ते राखण, सेक्युरिटी गार्ड. <laughs> खाली कोण कोण आहे काय नाही सगळं त्याची चौकशी असते. हां होय, बसायलाच टाकले ते कपडा. ऐ काय सुबा, हे सुबडी, कुणी मारलं तुला? मारला ना त्यानं. येडाय ते, निव्वळ येडाय. तुला मारलं ना आता तू मारले ना त्याला, तसंच हाणायचं त्याला. हां, तसंच हाणायचं. ते लय आगाव झाले, तीन दिवस झाले तिच्या मागं लागले. टपू शेठ, ओ शेठ, या आली इकडे बस. तिन तिचा आवाज आला तर कसलं बावरं झालंय तिला बघण्यासाठी. कमाला टप्या तुझी. तुला वाटते तशी, पण ती तुला ऐकत नाही, म्हणून तुला ऐकणार नाही. तिच्या नादाला नको लागू. आहे का? हे तर बसलंय, ते खिडकीत बसलंय. बघा आमचे.